बिंब जनमानसांचे.
मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे सक्तीच्या रजेवर. आरोग्य विभागाच्या कामकाजात सुधारणा न केल्याने आयुक्त यशवंत डांगे यांनी केली कारवाई. महानगरपालिकेच्या आरोग्य सेवा सुविधा व कार्यक्रमांबाबत राज्य शासनाच्या आरोग्य विभागाकडून दरमहा रँकिंग केले जाते. यात अहिल्यानगर महानगरपालिकेचा शेवटच्या पाच महानगरपालिकांमध्ये समावेश झाला आहे. यापूर्वीही रँकिंग घसरल्यामुळे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना नोटीस बजावली होती. त्यानंतरही सुधारणा न झाल्यामुळे आयुक्त यशवंत डांगे यांनी डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. डॉक्टर बोरगे यांना ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये दोन वेळा नोटीस बजावण्यात आल्या होत्या. मुख्यत्वे महानगरपालिकेच्या आरोग्य कार्यक्रमांचे प्रतिमहा असणारे रँकिंग हे राज्यातील महानगरपालिकांच्या शेवटच्या पाच गुणानुक्रमे आलेले आहे. या प्रकरणी त्यांना कारणे दाखवा नोटीसच्या अनुषंगाने सुधारणा करण्याबाबत निर्देश दिलेले होते. तथापि यामध्ये त्यांची कुठलीही प्रगती दिसून आलेली नाही. तसेच त्यांनी दिलेले खुलासे असमाधानकारक आहेत. त्यांच्या गैरवर्तनाबाबत वेळोवेळी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येऊन व वाजवी संधी देऊन देखील त्यांच्या वर्तनामध्ये कोणताही सकारात्मक बदल व कामकाजामध्ये सुधारणा झाली नाही. महाराष्ट्र शासनाकडील आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या महानगरपालिकांच्या रँकिंगमध्ये सुधारणा झालेली नाही. त्यांच्या विभागातील कर्मचाऱ्यांवर योग्य प्रकारे नियंत्रण ठेवणे ही विभाग प्रमुखाची जबाबदारी असताना ती पार पाडण्यात कसूर झालेला असल्याने व वारंवार होणाऱ्या अशा वर्तनामुळे कामकाजावर विपरीत परिणाम होऊन महानगरपालिकेची उद्दिष्टपूर्ती झालेली नाही. त्यामुळे त्यांचे वर्तन हे कार्यालयीन शिस्तीस सोडून बेजबाबदारपणाचे आहे. डॉक्टर बोरगे यांना वैद्यकीय आरोग्य अधिकारी या पदाचे व महानगरपालिकेच्या अत्यावश्यक सेवेच्या कामकाजाबाबत कोणतेही गांभीर्य नसल्याचे तसेच वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान करणारे असल्याचे दिसून येत आहे. शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचे उल्लंघन केलेले असल्याने महानगरपालिकेची जनमानसात व शासन स्तरावर प्रतिमा मलिन झालेली आहे. त्यामुळे सात जानेवारी रोजीच्या आदेशाच्या दिनांकापासून पुढील आदेश होईपर्यंत डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात येत असल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी आदेशात म्हटले आहे. दरम्यान वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदाचा कार्यभार डॉक्टर सतीश राजूरकर यांच्याकडे सोपवण्याचे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.